बातमी काँग्रेसच्या गोटातून आहे. काँग्रेसचे नेते सुनील केदारांच्या जामिनाला राज्य सरकारनं विरोध केलाय. सुनील केदारांसह इतर आरोपींकडून थंड डोक्यानं गुन्हा केला गेलाय. राज्य सरकारनं उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये हे सांगितलंय. सुनील केदारांच्या जामीन अर्जावर नऊ जानेवारीला उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये सुनावणी होणार आहे. तुषार कोहळे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, सुनील केदार यांच्या जामिनाला विरोध करत असताना सरकारनं प्रतिज्ञापत्रात काय लिहिलंय?
प्रज्ञा, निश्चितच राज्य सरकारचं जर आपण प्रतिज्ञापत्र बघितलं, त्यांनी सुनील केदार यांच्या जामीन अर्जाला आणि त्यांच्या शिक्षेच्या स्थगिले स्थगितीला कडाडून विरोध केलेला आहे. राज्य सरकारचं असं म्हणणं आहे की सुनील हा संपूर्ण जेव्हा घोटाळा झाला तेव्हा सुनील केदार हे त्या बँकेचे अध्यक्ष होते आणि त्यांनी थंड डोक्याने आणि नियोजन पद्धती बद्ध पद्धतीने हा संपूर्ण घोटाळा केलेला आहे. सुनील केदार यांच्या जामिनावर जे अर्जावर जी सुनावणी होणार आहे ती नऊ जानेवारीला होणार आहे. मात्र त्याआधी राज्य सरकारला न्यायालयामध्ये शपथपत्र सादर करायचं होतं. त्या शपथपत्रामध्ये राज्य सरकारने सुनील केदार यांच्या जामिनाला आणि त्यांच्या शिक्षेच्या स्थगितीला कडाडून विरोध केलेला आहे. इतकंच नाही तर राज्य सरकारने त्या शपथपत्रात हे देखील म्हटलं की जर का या सुनील केदार यांना जामीन दिला तर कुठेतरी लोकांमध्ये चुकीचा संदेश जाईल की ज्या व्यक्तीने दीडशे कोटीचा घोटाळा केला, शेतकऱ्यांच्या बँकेतले शेतकऱ्यांचे पैसे बुडवले आणि त्याला आपण जामीन देत आहे, त्यामुळे जामीन देऊ नये कारण की त्यामध्ये समाजामध्ये चुकीचा मेसेज जाईल. त्यामुळे राज्य सरकारने या दोन तीन आधारावर सुनील केदार यांच्या जामिनाचा प्रतिज्ञापत्राच्या माध्यमातून कडाडून विरोध केलेला प्रज्ञा पाहायला मिळत आहे.
तुषार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.